नमस्कार मी पंजाब डक आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये म्हणजे आज पाच जुलै सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून आनंद लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी मोठी एकादशी पंढरपूरची यात्रा मोठी एकादशी सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा अकरा जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेली केलेली त्यांना त्या पेरलेल्या याला जीवनान करणार आहे खूप काही सर्वतो मोठा पडणार आहे पण पाऊस पडणारे भाग बदलत असणार आहे म्हणून हा दादा म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट अकोला अकोट अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विखुरलेला पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा झालं लक्ष येतं फक्त राज्यात मात्र पूर्वात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व दर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्वहित दरबातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातूर जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सरोदूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडलं सरोदूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून हे लक्ष येतं तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त म्हणजे बराच भाग आपण घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्हा देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार म्हणून हा आनंद त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये हे पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर सांगायचं दिलं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराश्वर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं कमी प्रमाणात राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा, हा पाऊस फक्त पूर्वी धर्म पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडल्या पट्ट्यात जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस पा। कमी राहणार दक्षिण भाग मध्ये कोणतो येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धाराशिव होतो ये येतो त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्याचा काही भाग येतो म्हणून हे लक्ष घ्यायचं म्हणजे चांगली जर तिकडला देखील भाग होतो ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे कुठं तरी म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हा लागायचा त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमात मात्र तिकडला पाऊस मात्र सर्व सारखाच राहणार आहे तेही पाऊस काही कमी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळवता राहणार आहे धुळे नंदर तिकडला देखील उसरी तिकडल्या भागामध्ये चालू राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनच्या पलकडल्या भागात उसरी ह्या दोन तीन सहा ता। सात आठ पर्यंत राहतील म्हणून येतं पण सगळ्यात जास्त पाऊस सांगायचं सा झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला राहणार आहे गडचिरोली चंद्रपूर तिकडं खूप राहणार आहे वर्धा भंडारा यवतमाळ तिकडं देखील चांगला राहणार आहे त्याच्यानंतर अमरावती तिकडं देखील असणार आहे दिक त्याच्यानंतर वाशिमकडे असणार कराशनार, आहे पुसदकडं असणार आहे बुलढाणाकडे असणार आहे हे पट्टामध्ये इकडला मध्ये अं ईशान्येच्या भागामध्ये जास्त पाऊस असणार आहे कारण की पाऊस मध्य प्रदेशमध्ये जास्त पडत असल्यामुळं तिकडे पाऊस असणार म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात मात्र सौर असा मोठा पाऊस नाही विकुरलेल्या स्वरूपात ना राहणार आहे भाग बदलतच पडणार आहे नंतर काय होणार आहे नंतर तेरा तेरा जुलैच्या नंतर साता, साता, आट, तेरा ते पंचवीसच्या दरम्यान मग नंतर काय होईल सात आठ सात आठ सात तारखेला बंद झाल्याच्या नंतर तेरा ते सत्तावीसच्या दरम्यान म्हणजे राज्यात मध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणून जुलै महिन्यात चांगला पाऊस येईल पण ते सौर असणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण सध्या तर राज्यामध्ये समजा दहा जुलैपर्यंत असा विकुरलेला स्वरूपात पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्याचा ज्यांची शेती जे कामे करायचे असेल तर काम करू शकतात कुरपने देखील करू शकतात कापसाच्या देखील करू शकतात जिथं पाऊस पडायला तिथं जननाशक देखील मावू शकतात म्हणून हे लक्ष द्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकवीस दिला जाईल धन्यवाद नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी फेसबुक पेज लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल